सर नमस्ते, तुमचा परिचय द्या.
नमस्ते. मी अमर सोमनाथ माळशिकारे, मुक्काम पोस्ट कोराळे बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
ओके ओके. आता हे जर परिसर पाहिला आपण बारामतीचा, तर साधारण ह्या भागामध्ये पहिलं डाळिंब क्षेत्र खूप होतं आणि त्याच्यानंतर लोक ऊसाकडे वळली, त्याच्यानंतर तरकारीकडे वळली.
हं. हा. हा.
ऊस क्षेत्र वळण्यापूर्वी जे डाळिंब होतं ते लोकांनी का बरं उपटलं या भागामधलं?
हं. काय नाही, तेलाचा खूप मोठ्या प्रमाणावर अटॅक झाला.
बरं, सगळ्यात जास्त प्रमाणात.
सर्वात जास्त.
मग आता तरकारीकडे जर गेलो आपण आता सध्या, तर तरकारीची काय व्यवस्था आहे आता?
हा. तरकारी खूप होते.
बर, आता सध्या तरकारीची काय अवस्था आहे सगळीकडे?
हो. आता कसं आहे, थंडीच्या दिवसामध्ये जास्त असे भेंडी प्लॉट तर वटतच नाही शक्यतो, म्हणजे वटला तरी काही मालही कमी निघतात.
बर बर बर.
परंतु आपण याला आपल्या सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचा आर एन पी एच चा चार वर्षापासून वापर करतोय.
ओके
ह्या भेंडीसाठी पण वापर केलेला आहे टोटल.
ओके.
S C T वैदिक वगैरे सर्व प्रोडक्ट वापरलेले आहेत.
बर.
त्याच्यामुळे इतका प्लॉट जबरदस्त आला आहे की मालामध्ये अजिबात कमतरता कुठलीच नाही.
हां, कशाचीच नाही कमतरता.
हा.
ही जर भेंडीमध्ये जर लस्टर पाहिला आपण, क्वालिटी ज्याला म्हणतो, आता ग्रेनरी म्हणतो, आणि विशेष काय याच्यामध्ये ही जी तुम्हाला लव दिसते, ही लव, ही लव शक्यतो पाहायला मिळत नाही आपल्याला, होय का नाही?
हा. लव बरोबर नाही मिळत. हो.
आणि ही जी ग्रीनरी आहे सर, ही ग्रीनरी जर पाहायला गेलं ती पण मार्केटमध्ये मिळत नाही.
हम्म. नाही ना.
आता जर पाहायला गेलं भेंडी क्षेत्रामध्ये मार्केटमध्ये खूप कमी यायला लागली भेंडी, कारण थंडीचे दिवस आहेत, येत नाहीये.
हा. हा, येत नाही बरोबर.
आता तुम्ही खाली जर पाहायला गेलं, आता हे जर पान पाहिलं सर, आता याच्यामध्ये आता हे पान बघा तुम्ही, पान प्रत्येक पान जर पाहिलं, आता हे पान पहा, त्याच्यामध्ये पानं पाहिली खाली जर हा
थंडीच्या दिवसात पण एवढी मोठी पानं आहेत आणि इतकी चमक भारी आहे त्याला.
हा ह्याच्यामध्ये तर काय वाटतं हे सगळं एकंदरीत तुम्ही जर पाहताय त्याच्यामध्ये सध्या काय वाटतं तुम्हाला?
हा. हा ना. काय झालेलं आहे, आपण ह्या क्षेत्रामध्ये चार वर्षापासून वापर करत आहोत.
एक चार वर्षापासून.
चार वर्षापासून.
बर
त्याच्यामुळे मला एकदम जलद रिझल्ट भेटतात आणि पीक इतके उत्कृष्ट येत आहे की थंडीमध्ये पीक शक्यतो भेंडीचं असं इतकं जोरात येतच नाही आणि जरी आलं तरी त्याला माल कमी लागतो, पण आपल्या कुठलाही मालावर परिणाम नाही.
बर.
आणि जी क्वालिटी ती इतकी क्वालिटी जबरदस्त आहे की मार्केटमध्ये आज ही भेंडी एक नंबरने जाणार.
टोटल तर तुम्हाला एक समान एक लेवल प्लॉट दिसतोय टोटली. किती क्षेत्र आहे सगळं?
हे टोटल एक एकर क्षेत्र आहे.
एक एकर क्षेत्र आहे.
एक.
आता एक एकर क्षेत्रामध्ये अर्धा एक अर्धा एकर जो पलीकडचा प्लॉट आहे तुमचा, हा तो किती दिवसापूर्वीचा आहे?
हा, तो एक एक महिन्यापूर्वीचा आहे तो चालू झालेला.
तो चालू झालेला, आणि त्याच्यानंतर हा एक महिन्यापूर्वीचा आहे.
हा, एक महिन्याला. हा.
तुम्ही मगाशी जे सांगत होते आम्हाला की बाबा सर चार वर्षापासून वापरतोय.
हा.
ह्याच्यावर कुठं आता थंडीला इतका मावाही असतो ना, ह्याच्यावर कुठं मावा बघायला गावणार नाही किंवा चिकटाही कुठंच काय नाही, काहीच नाही ना.
कुठंच पाहायला भेटणार नाही. आता जर पाहायला गेलं सर, ह्याच्यामध्ये मला भेंडीमध्ये काय विशेष वाटते, तुम्ही जर खाली गेला पाहायला, आता बघा ना, आता हा तुम्ही जर खाली पाहायला गेले तर हा जशी फूट फुटली बघा आता खाली इथं, बरोबर, तर इथं तुम्हाला फुटव्याची संख्या आहे.
हम्म. हम्म. फुटव्यांची संख्या जास्त आहे.
प्लस काय माहिती का, खालच्या साईडला भेंडी शक्यतो लागत नाही, वरती लागते.
हम्म. लागत नाही, बरोबर आहे ना.
आता खाली जर पाहायला गेलं तुम्ही बघा इथं भेंडी लागली, बघा इथं फूट झाली, इथं भेंडी लागली, त्याच्यावरती गेला तर तुम्ही इथं भेंडी लागली, बरोबर, लगेच वरती आला तर इथं भेंडी लागली, बघा इथे भेंडी लागली, जास्त आहे.
हो का इकडे हा. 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 हो. फुटव्यांची संख्या फुटव्यांची संख्या जास्त असल्यामुळं माल जास्त निघतो.
आता त्याच्यावरती जर गेला तुम्ही बघा इथे भेंडी लागली, त्याच्यावरती गेला तर बघा इथे भेंडी लागली, इथे भेंडी लागली, इथे भेंडी लागली.
हा. हो.
म्हणजे जो शेंड आहे आपला सगळ्यात महत्त्वाचा, तो शेंड्याला सुद्धा काय लागली आपल्याला, भेंडी लागलेली आहे.
हा. हो, इथं झुपकाच आहे शेंड्याचा.
आणि विशेष काय, तुम्ही जर प-, पत्ती पाहिली सर, पत्ती तुम्ही या पत्तीला बघा, हा पत्ती माझा हात, दोन्ही हात पाठीमागे ठेवतो बघा, तुम्हाला हात नाही दिसणार माझा.
हा. नाही नाही.
म्हणजे भेंडीचं जर पान पाहिलं शक्यतो सर, आता बघा हे भेंडीचं पान हात माझा दिसतोय, पण तुम्ही इकडे जर पाहायला गेला तर तुम्हाला भेंडीत माझा हातच दिसत नाही बघा, दिसलं का तुम्हाला?
नाही ना, खूप मोठं पान आहे.
म्हणजे पानांची जर ग्रीनरी पाहिली सर आपण, तर शक्यतो आता ह्या दिवसांमध्ये मव्याने भरायला पाहिजे होता.
हो, मव्याने जास्त.
तुम्ही हा जर शेंडा पाहिला का सर, आता हा शेंडा, याच्या शेंड्यामध्ये तुम्ही कुठेही मला मवा दाखवा, हा तुम्हाला मवा कुठे दिसणार नाही.
हम्म हम्म. अजिबातच नाही. नाही ना.
एकदम तुम्ही जर खाली बघितलं, ह्याची जर चमक पाहिली तर काय वाटतं सर, आता जर भेंडी क्षेत्र जर पाहायला गेलं तर प्रचंड मवा येतो, पण तुमच्या ह्याच्यात मवा नावाचा प्रकारच नाहीये.
हा. नाही ना, काय झालेलं आहे, आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब चांगला सुधारलेला आहे.
हा बर,
जमिनीमध्ये कार्बनचं प्रमाण वाढलेलं आहे.
ओके,
त्याच्यामुळं पानामध्ये रसशोषक किडीला असं खायला काही भेटतच नाही.
काहीच भेटत नाही सध्या.
हा, त्याच्यामुळे फुटवे येते.
आता बघा इथे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हे नऊ आणि बघा ही दहा, म्हणजे एका ह्याला दहा ते बारा फुटवे आहेत आणि प्रत्येकाला कळी धरून आले.
हा, आणि प्रत्येक फुटवेला कळी धरून आलेला आहे फुटवा. कळी आहे.
बरोबर बरोबर बरोबर. आता
हा.
हे एक महिन्यापूर्वी लावलं अर्धा एकर, बरोबर आहे.
हा. हो.
आता भेंडी क्षेत्रामध्ये जर पाहायला गेलं तर सगळ्यांचं असं मत आहे भेंडीमध्ये की माल कमी निघतो.
माल कमी.
आता तुमचं जर आपण कॅल्क्युलेशन करायला गेलो त्याच्यापूर्वी आपण बघू की ह्या अर्धा एकराला तुम्ही किती डोस टाकला.
अर्धा एकरासाठी दोन वेळा आपण बेसल डोस भरलेला आहे ह्याला.
ओके
अं, कृषी अमृत सहा बॅग, दीड दीड kilo R N P H.
Okay, म्हणजे तीन पॅकेट.
हा, तीन पॅकेट अर्धा एकरासाठी.
ओके, म्हणजे रूट तीन पॅकेट, तीन पॅकेट, हेल्थ तीन पॅकेट आणि पेस्ट क्लिनर तीन पॅकेट, आणि तुम्ही ते कृषी अमृतमध्ये मिक्स केलं, मायक्रोरायझा घेतला होता का?
आणि परत हा न्यूट्री हेल्थ चार्जर, हा पेस्ट क्लीनर तीन पॅकेट मिक्स करून टाकलं. घेतला होता मायक्रोवाईचा मायक्रो चार्जर.
ओके, असंच दोन वेळा तुम्ही बेसो डोस टाकलाय.
हा, दोन वेळा.
करूया आपण.
पाणी क्षारयुक्तच आहे आपलं.
हा, आता तुमचं जे पाणी आहे सर, आता इकडे जर पाहायला गेलं तर हे टोटली मीठ फुटलंय बघा.
टोटल मीठ फुट. हा.
हा, टोटली मीठ फुटलंय. आता खाली जर पाहिलं तर पूर्ण मीठ फुटलेलं आहे.
हा.
म्हणजे तुमचं जर पाणी बघितलं तर हे एकदम क्षारयुक्त पाणी, म्हणजे ज्या पाण्याचा टीडीएस एवढा खतरनाक आहे की ज्याच्यामध्ये पीक येऊच शकत नाही, कारण तुम्ही माती बघितली तर पूर्ण माती पांढरतोंडी पडली.
हम्म. क्षारयुक्त पाणी, टोटल क्षारयुक्त पाणी. हम्म. नाही. बरोबर.
मग तुम्ही याला काही SCT वैदिक सोडून काय वेगळं काय वापरत आहे का?
नाही ना, मला हे जे SCT वैदिकचे रिझल्ट इतके जबरदस्त भेटायला लागलेत की मी वापर पण शेड्यूलपेक्षा थोडा एक्स्ट्रा जास्तच करतो आणि त्याच्यामुळे जमीन मेन म्हणजे सुधारली आपली.
हा, बर,
क्षारयुक्त पाणी असलं तरी पीक अजिबात नरमत नाही.
हा, नरमत नाही.
हा.
आता तुम्ही सहज बघू शकता बघा. आता मी एकदम इजी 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 करतोय बघा, इजी एकदम एकदम नॉर्मल बघा, बघा एकदम नॉर्मल.
एकदम भुसभुशीत जमीन झाली.
तुम्ही माती जर पाहिली, माती बघा, दिसली का तुम्हाला माती? म्हणजे तुम्ही एकदम सरळ आणि सहज उकरू शकता, इतकी मातीच काय.
हो.
आता बघा ही माती दिसली का तुम्हाला? बघा नुसती भुसभुशीत.
नुसती भुसभुशीत झालेली माती.
म्हणजे ही जर माती तुमची एवढी भुसभुशीत झाली असेल सर, याच्यामध्ये एवढी जर सॉफ्ट माती झाली असेल तर त्याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर वरती पीक जर पाहिलं, जेवढी माती सॉफ्ट आहे तेवढं पिकांमध्ये ग्रीनरी. नाहीतर काय होतं, माती जर तुमच्याकडे एवढे क्षार असतील समजा मातीमध्ये, तर माती लगेच हार्ड येते, बरोबर ना सर?
बरोबर.
एकदम कडक येते आणि कडक मातीमध्ये तुमचं पीक आवळून येतं, बरोबर आहे की नाही?
कडक येते. बरोबर. हो.
आता सध्या तुमची किती किलोची तोडी निघतात सगळे
आता अर्ध्या एकरामध्ये दिवसाड जुन्या प्लॉटला दीडशे किलो माल निघतोय दिवसाड.
दिवसात? दीडशे किलो, पंधरा कॅरेट.
हा, पंधरा कॅरेट माल निघतोय. पंधरा कॅरेट.
तसं कसा किलो झाला आता मार्केटमध्ये?
आता मार्केट ऐंशी ते नव्वद रुपये किलो दर आहेत भेंडीला.
किलो दर आहे त्याच्यामध्ये.
हा.
आता आपण बघूया सर, तुमचा दीडशे रुपये जर आत्ता समजा किलो निघत, म्हणजे दीडशे किलो जर माल निघत असेल, आणि सर आपण कॅल्क्युलेशन करूया, बरोबर आहे? समजा दीडशे किलो गुणिले ऐंशीच रुपये पकडूया सर, किती पैसे झाले?
बारा हजार रुपये झाले.
म्हणजे बारा हजार रुपये एका दिवसात तुम्हाला मिळून राहिले.
एका दिवसाड
असे महिनाभरात किती तोडे होतात? एक दिवसाड एक दिवसाड म्हणजे पंधरा तोडे झाले.
पंधरा तोडे होतात.
पंधरा तोडे जर कॅल्क्युलेशन केलं सर, किती कॅल्क्युलेशन झालं?
एक लाख ऐंशी हजार.
म्हणजे एक लाख ऐंशी हजार रुपये जर तुम्हाला मंथली इन्कम आहे तर साधारण किती महिने ह्या तोड्या चालतो असं?
चालेल तीन महिने. शे- आपला वैदिक प्लॉट तर जास्त दिवस चालणारच.
दोन तीन महिने जास्तच जाणार तो.
हा.
पण आतापर्यंत जर पाहिलं
कारण की ह्याचा फुटव्याचा सुद्धा माल निघणार आपल्याला.
ह्याचा फुटवे सुद्धा म्हणजे
फुटव्याचा सुद्धा खोडवा जो ह्याचा भेंडीचा जो खोडवा धरला जातो ना, हा टोटल चांगला माल निघणार खोडव्याला सुद्धा.
हा
का तर ह्याचे तोडे झाडाची लाईफच वाढते ह्याच्यामुळे.
सगळ्यात महत्वाचे.
हा.
आता सर एक लाख ऐंशी हजार रुपये जरी पकडले आपण महिन्याला आणि खर्च जर पाहिलं पकडला सर, तर साधारण खर्च किती झाला सर आतापर्यंत? रोपं बिप सगळं धरले समजा
आता खतावरती आपण ह्याला एक पंधरा ते वीस हजाराच्या आसपास खर्च केलेला आहे पंधरा हजाराच्या आसपास.
आसपास, म्हणजे कृषी अमृत बाकीचं सगळे धरून, बेसळ धरून भरून त्याच्यामध्ये
हा, कृषी अमृत, बेसळ डोसवरती, हा, आणि एक दहा पंधरा हजार बी बियाणे मेहनत. हा हा हा.
म्हणजे सगळे बी बियाण धरून मी म्हणतो वीस हजार रुपये गेले असं धरू आपण थोडक्यामध्ये. सर एक लाख ऐंशी हजारातनं वीस हजार जरी काढले तर किती राहिले आपल्याला?
एक लाख साठ हजार.
म्हणजे तुमचा नीट इन्कम दीड ते एक लाख साठ हजार रुपये.
बरोबर.
आपण दीड लाख रुपये जरी इन्कम पकडला सर, आणि खाली सर आपल्याला तीन महिने जरी पैसे मिळाले आता तरी आपले किती पैसे मिळाले? साडेचार लाख रुपये.
साडेचार लाख.
आणि एस सी टी वैदिकमुळे अजून दोन महिने आपण पुढे गेलो, साधारण दोनच महिने आपण, तरी आपल्याला ते तीन लाख रुपये पकडले. ते तीन आणि हे साडेचार किती झाले?
साडेसात.
साडेसात लाख रुपये प्रॉफिट आहे सर. मला सांगा कोणती बँक आहे बँक आहे जी साडेसात लाख रुपये म्हणजे तुम्हाला पैसे डबल होतात, ते पण सहा महिन्यामध्ये.
नाही ना.
म्हणजे मला सांगा हे जर प्लॉट केमिकलवर असता आज मी तेला, तर आज वाटतंय का की तेवढे पैसे मिळाले असते?
हम्म हम्म. नाही ना, केमिकलवाल्यांची मालच निघत नाहीत सध्या.
म्हणजे निघायचं निघायचा विषयच नाही.
अर्ध्या एकरात आपला पंधरा कॅरेट निघतोय ना, त्यांचे कुठे पाच सहा सात कॅरेट असा साठ सत्तर किलो पर्यंत अर्ध्या एकरात माल निघतात त्यांचे.
म्हणजे विचार करा.
आणि शिवाय मालाला अशी चमक कोणाचीच नाही, ग्लेजिंग कुठं.
आणि अशी ग्लेझिंग कुठे आहे आता? म्हणजे हा तोडा झालाय आज, राहिलेला माल घेतलाय आपण हातामध्ये, बरोबर आहे का नाही?
हा हो, तोडा झालेला माल आहे
तोडा झालेला आहे त्याच्यामध्ये. म्हणजे एवढी क्वालिटी, एवढी जर ग्रीनरी असेल त्याच्यामध्ये ग्राहक का नाही आकर्षित होणार?
हा, बरोबर ना.
बरं तुम्ही हे घरी खाल्लंय का?
हो,
काय लागतं त्याचं?
चव जी की एकदम जबरदस्त चव आहे, अशी कुठल्याच भाजीला चव लागत नाही.
हा, लोकांना मसाले टाकावे लागतात चव नाही म्हणून.
लागतात. हो.
तुमचा काय विषय आहे त्याच्यामध्ये?
नाही, इतकी चव जबरदस्त लागते ही भाजी की ही भाजी खाल्यावरती <laughs> आता काय, ही वैदिकची इतकी जी चव जबरदस्त लागते की अशी चव कुठंच खायला भेटणार नाही.
हा, असं आहे ना.
हो.
मला सॉइल चार्जर कसं सोडता तुम्ही? तुमचं थोडंसं नियोजन सांगा.
मी दर पंधरा दिवसाला एकरासाठी तीन लिटर सॉइल चार्जर सोडतो.
बर,
त्याच्यामुळे काय होतंय, मालाला चमक कंटिन्यू टिकून राहते, फुटव्यांची वाढ चांगली राहते, माल कंटिन्यू निघतोय, असा गॅप पडत नाही मालामध्ये अजिबात, अजिबातच गॅप नाही.
ओके. हा, अजिबात गॅप पडत नाही. आता बऱ्याच वेळा असं होतं की एक ठराविक दिवसापर्यंत माल चढतो आणि नंतर डाऊन होतो.
हा
पण तुमचा जर पाहायला गेलं तर तुम्ही मगाशी एक चाळीस तोडे निघाला, म्हणजे किलो तोडा निघाला तुमचा, त्याच्यानंतर तो सत्तर किलोचा, नंतर तो दीडशे किलोचा, म्हणजे वाढत चाललाय.
हा, सत्तर किलो निघाला. हो, वाढत जातोय मग.
आता स्टॅबिलिटी दीडशे वरती, म्हणजे कंटिन्यू एकशे साठ एकशे सत्तर असा चाललाय तो माल.
हो, वाढतच जाणार अजून पुढे.
आणि बरेच वेळा शेतकरी काय करतात की माल निघायला लागला की पैसे तर घेतात, पण त्याच्या मोबदला म्हणून झाडांना परत सेकंड डोस टाकतच नाहीत.
हम्म हम्म. नाही ना, मी दर महिना आता हे दोन महिन्याचा प्लॉट झालेला आहे, तर ह्याला दोन वेळा डोस भरून झालेला आहे आपला.
हा, बर,
टोटल एस टी वैदिक दोन वेळा डोस भरलेला आहे.
हा,
त्यामुळे इतकी पानाला चमक जबरदस्त आली की अशी चमक कुठंच बघायला मिळणार नाही.
कुठेच बघणार नाही.
कुठं तुम्ही अशी चमक भेंडीला दाखवा.
शंभर टक्के SCT वैदिक काय की त्याच्यामध्ये अमृत जल पण वापरायला पाहिजे आणि गोअमृत वापरायला पाहिजे.
अमृत जल हो
आपण आता गोअमृत याच्यात मध्ये वापरलेलं नाही, पण अमृत जल वापरले.
नाही वापरलं, अमृत जल वापरले, त्यामुळे इतकी चमक आलेली आहे की आता ही पानं पाहिल्यावरच इतकं म्हणजे इतकी जी चमक जबरदस्त आहे की हा
हा हा जी ग्रोथ आणि फुटव्यानुसार त्याला सेटिंग आहे,
सेटिंग आहे. प्रत्येक ब्रँचला कळी धरून आलेले.
कळी लागले, प्रत्येक ब्रँचला कळी लागली. तुम्ही आज बघितलं ना, प्रत्येक ब्रँचला कळी लागली त्याच्या.
काय होतं, बऱ्याचशा जागेवरती एकच मोड येतो भेंडीचा वरती, आपल्या ह्याच्यावर चार चार मोडवर आलेले आहेत.
हा अगदी बरोबर,
आणि परत हा एक शिवडी, ही एक शिवडी अजिबात नाही, एका झाडाला चार चार ब्रँच आहेत.
एक शेवडी जाते. आता दुस आता दुसरी गोष्ट जी अमृत जल विषयी मला विचारायचं की बाबा बरेच वेळा काय होतं की पाणी खराब आहे.
हा
आता आपण खाली बघितलं तर पाणी खराब आहे, पण पाणी खराब पाण्याचा तुम्हाला कुठल्याच प्रकारचा तोटा नाही झाला.
हा पाणी खराब आहे नाही ना.
तुम्हाला असं वाटतं का की अमृत जल त्याच्यामध्ये महत्वाची भूमिका बजावत आहे?
हा अमृत जलच्या पाण्याने काय झालंय, हे फवारणीचं पाणी एकदम क्षारयुक्त आहे.
हम्म बर,
अमृत जलच्या फवारणीला आपण अमृत जलचं पाणी घेतलं तर ते टोटल त्यातले पाण्यातले क्षार हे कमी होतात आणि त्याच्यामुळे काय होतंय, अमृत जलच्या पाण्याने इतकी चमक येते या की म्हणजे इतका प्लॉटच चमकतोय, असं चकाकतोय.
ओके, हा एकदम चककतोय. आता बघा, आता तुम्ही मागच्या मागे जर आपल्या खाली प्लॉट बघितला सर, एक समान आणि ग्रीनरी जर पाहिली सगळीकडे तुम्ही, एक समान ग्रीनरी म्हणजे चमक ज्याला म्हणतो ना, खरा अमृत जलचा ज्यांनी वापर केले ना त्यांनी इथं येऊन पाहावं.
हा
आता बरेच वेळा काय होतं की केमिकल मध्ये भरपूर फवारण्या केल्या जातात, मग त्या तुलनेत वैदिकचा जर खर्च पाहिला तर तो काय समजा?
हा हम्म. नाही, खर्च खूप कमी होतोय विचार केला तर.
बर, काय कारण खर्च कमी होण्याचा?
काय होतंय, किती जरी फवारण्या मारल्या तरी आपल्या मालात काही कधी वाढ होत नाही.
हा बर,
जेवढं आपण जमिनीला पोषण देऊ ना वैदिकचा डोस, एक तर याच्यावरती मी तर म्हणतो किडी येतच नाही, शक्यतो येऊ शकत नाही.
हम्म येऊ शकत नाही. काय बोलता?
हा आणि काय माझ्या दोन फवारण्या झाल्या फक्त माझ्या दोन महिन्यामध्ये.
मग किती फवारण्या मारल्या तुम्ही आतापर्यंत की समजा पोस्ट म्हणजे दीड महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये, म्हणजे महिन्याला एक फवारणी.
हो एक हा काहीच नाही.
ह्या
कुठं इथं मवाच दाखवा तुम्ही फक्त कुठल्या प्लॉटवरती.
मवा म्हणजे
थंडीचे दिवस आहेत आता, कुठला जर प्लॉट बघितला तर टोटल चिकट्याने जाम झालेला प्लॉट पाहायला मिळेल आपल्याला.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. पण तुम्हाला कुठे दिसणार नाही.
का तर कुठेच नाही ना,
आता सर इथं बघा ना तुम्ही, आता हा जो प्लॉट आहे सर, आता मला दाखवा, आता ही वरती शेंड आहे, म्हणजे शेंड आहे हा, ह्याच्यामध्ये मला दाखवा कुठं मवा आहे. बघा तुम्ही जे म्हणताय ना मवा, हा कुठंच नाहीये मवा.
कुठंच नाही, कुठं बुडक्यात सुद्धा नाही, काय नाही. बऱ्याचशा कंपनीचे, ऑर्गॅनिक कंपनीचे ह्याचे मी अगोदर प्रोडक्ट वापरले होते, पण असं सांगतात एक रिझल्ट वेगळे आणि हे जे वापरतोय ना म्हणजे ज्याप्रमाणे सांगतात त्याचप्रमाणे रिझल्ट मिळतात.
बर, बरेच लोक तर म्हणतात की सर युट्यूबवर दाखवलं तर ते फेक दाखवलं जातं, जे चुकीच दाखवलं जातं, काहीतरी एडिटिंग करतात.
नाही ना, नाही नाही आता कसं आहे, आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब सुधारूस तर तर वापरलं पाहिजे.
अगदी बरोबर.
लगेच चार दिवस एका पिकापुरतं वापरायचं आणि लगेच पुढच्या पिकाला बंद करायचं असेल रिझल्ट मिळणारच नाही.
हा अगदी बरोबर.
एक दोन तीन वेळा आपला जर बेसल डोस जमिनीमध्ये पडला तर त्याच्या पुढची येणारी पिकं सुद्धा इतकी जबरदस्त येतात की आज तुम्हाला सांगतो ह्या भागामध्ये चाळीस पंचेचाळीस टन एकरी पन्नास टन जास्तीत जास्त किती खर्च केला तर ऊसाला ॲव्हरेज मिळतं.
हा बरोबर.
तर मला ह्या ठिकाणी आज शंभर टनाच्या पुढं ॲव्हरेज ऊसाचं भेटलेलं आहे, सहज भेटलेलं आहे.
सहज भेटले आता.
आणि काय झालंय, शंभर टन ॲव्हरेज मिळवणं म्हणजे एक एखाद्याचं स्वप्न असतं आणि ते मला <laughs> माझं स्वप्न पूर्ण झालं.
अगदी बरोबर. सहज स्वप्न पूर्ण होत आहे.
हा, आणि इतका ऊस तर जबरदस्त होता की बेचाळीस कांड्यावरती तोडाय आलेला ऊस होता आणि एका एका ऊसाचं वजन साडेचार ते पाच किलोपर्यंत एका ऊसाचं वजन भरत होतं.
हम्म काय बोलता,
हो, आणि ते पण असल्या जमिनीत ह्या भागात कुठंच ॲव्हरेज मिळत नाही सध्या, कुठंच नाही, पाणी खराब आहे.
कुठंच नाही, कारण पाणी खराब आहे.
आणि विषय काय होता की लोक दोन किलो ऊसाला ॲव्हरेज वजन बसावं ह्याच्यासाठी इतका खर्च करतात, हे करतात, पण आपला ऊस सहजासहजी चार साडेचार पाच किलोपर्यंत वजन भेटायचं ऊसाला एका.
हा म्हणजे विचार करा, ज्या शेतकऱ्यांना चाळीस पंचेचाळीस आवरेज जरी काढणं आज म्हटलं तर जिकारीच झालंय, आणि तुम्ही शंभर टन सहज काढताय आणि ते बी इजी काढताय आपल्या.
हो, जे कार्य झालंय. हो हो.
म्हणजे असा प्लॉट बघाय पण नाही, जरी प्लॉट असला तरी मावा आहे, हे आहे, भेंडी म्हणजे माल पण एवढा लागत नाही.
हा हा
ही अख्खे म्हणजे ग्लेन म्हणजे हिरवागार आहे, ग्लेझिंग आहे, परत ना क्वॅन चमक आहे, कॅनॉपी आहे, परत ना पार बुडक्यापासून शेंडापर्यंत माल चालू या.
म्हणजे चमक आहे त्याच्यावरती. हा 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 आता तुमच्या भागातली काय परिस्थिती तरकारी बघायची म्हणजे बघायला गेली तर
म्हणजे बघायचा असला प्लॉट नाही, कुठंच नाही,
कुठंच नाही बघायला. शेतकरी एवढे जे ठामपणे बोलतात त्याच्यामध्ये जी सांगितलं जातंय, तुम्हाला वाटतं का जे युट्यूब मध्ये दाखवलं जातंय, तुम्ही पण युट्यूब पाहता, जे पाहायला जातंय ते तुम्ही आता सत्यात जी पाहायला आलाय सेम तसा प्लॉट आहे का?
सेम तसा प्लॉट आहे, काहीच बदल नाही.
काहीच आहे नाहीये.
तर पाहिलं झालं तर हा जो प्लॉट आहे समोरचा, तर ह्या रानाला म्हणजे आता मी सांगतो तीन वर्षातून फक्त हे रान एक पंधरा दिवसच नांगरून पडलेलं होतं.
हा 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 बर.
ह्याच्यामध्ये आपण अगोदर टोमॅटो घेतला, एकाच स्टेजवर चार पिकं घेतली होती अगोदर एका स्टेजिंगवर, आणि लगेच घेवडा निघाल्यानंतर लगेच फक्त पंधरा दिवस नांगरट करून रान पडलं होतं, लगेच त्याच्यामध्ये भेंडी आहे.
एकाच ह्याच्यावरती. ओके. बर
तर काय होतं, सतत पिकं घेतल्यामुळे जमिनीत निमॅटोडचं प्रमाण लय वाढतं, पिकच येत नाही.
बर.
पण आपल्या इथं कुठं असं निमॅटोड पण दाखवाय नाही, आणि जेवढी पहिल्या प्लॉटला ग्रीनरी येते तेवढीच ग्रीनरी परत सगळ्याला.
हा सगळ्याला म्हणजे
माल कुठं कमी नाही, काय नाही की बाबा मर होती कोणाची काय होती, तसलं काहीच नाही.
अगदी बरोबर
कुठंच भेंडीमध्ये मर झालेली नाही.
बरोबर.
कंटिन्यू तीन वर्ष ह्या शेतात पिकच आहे, कोणती मेहनत नाही रानाची, काहीच नाही.
पिकच आहे त्याच्यामध्ये. म्हणजे शेतकऱ्यांची जी मानसिकता आहे की बुवा सर सातत्याने पिकं घेतले तर जमीन मातीक होते, नापीक होते, पण जर का तुम्ही त्याला त्या पट्टीत पोषण देत असाल,
हा, नापीक नापीक होते. आपण जर सतत बेसल डोस भरत राहिलो तर मी तर म्हणतो मेहनत करायची सुद्धा गरज पडणार नाही.
हा हाताने तुम्ही सहज उकरू शकता. पण एवढी सॉफ्ट माती झाली तुमची, म्हणजे क्षार असून सुद्धा बरं का, तुमचं पाणी एवढं खरं असून क्षार असून, हा आता मी एवढी माती हाताला लावली सर, कुठेच माती हाताला नाही लागली बघा, बघा ना, एवढी माती उकरली ना हातात कुठेच माती नाही भरली.
हो, सॉफ्ट माती झाली. हो, क्षारयुक्त पाणी असं इतकं चिकट पाणी आहे की एकदम असं नाही. बरोबर आहे. अहो, नांगर चालला तर ते नुसती अं, बालीची बाली निघतात अशा चिकट नांगराची.
हा चिकट ह्याच्या आपल्यात तसं काही जाणवत नाही.
हा, परंतु आता आहे ना अजिबात नाही तसं काय.
तुम्ही तुमचं एकदा परत एकदा संपूर्ण नाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट सर.
बरोबर ना. नमस्कार, मी अमर सोमनाथ माळशिकारे, मुक्काम पोस्ट कोराळे बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे. अं, मोबाईल नंबर सत्तर वीस सोळा चव्वेचाळीस सत्तेचाळीस.
मोबाईल नंबर. खूप खूप धन्यवाद sir, thank you thank you thank you. Okay okay. भेंडी.